अशी करत होतो आम्ही आद्रिश बाबूची मालिश. आणि काय म्हणतात, आद्रिश बाबू आता सध्या तरी माझ्या पायांवर बसत नाही, बघू शकता त्याचे पाय कुठं आलेले आहेत. पण जेव्हा छोटूसं होता तेव्हा इथपर्यंत त्याचे पाय यायचे, छान मस्त बसायचा, तेव्हा छान मालिश पण करून घ्यायचा. आता मालिश म्हणजे की पळून जाते आद्रिश बाबू, नको आंघोळ म्हणल्यावर आम्हाला नको असे पळून जाते तो. पण काय म्हणतात, मला दाखवते मी आद्रिश बाबूची मालिश कशी करत होते. असे छान मस्त दोन पाय घ्यायचे, हे पाय असे असे घासायचे, इकडून असे पाय घासायचे दोन छान, असं असं असं, हे की नाही तू, तेव्हा छान मस्त आद्रिश मालिश करून घ्यायचा. नंतर नंतर न काय म्हणतात, आद्रिश वर्षा झाल्यानंतर मालिश करायचं आम्ही सोडून दिलं, करूनच घेतला नाही. हे छान मस्त असे पाय इथे हे करायचे, घासायचे. त्यानंतर ना मग हे दोन हात असे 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 बघू शकतो तुम्ही. आत्ता पण त्याला नकोच आहे, कशाला माझ्या हात धरलेच, असे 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 हात घासायचे दोन असे. नंतर इथं घासायचं जरा असं, असं तेल लावायचं इथं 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 असं तेल लावायचं असं, होय की नाही रे बाबू, छान छान असं तेल लावायचं इकडं इथं, हे खांदे चोळायचे जरा असे. हे झालं इथलं. त्यानंतर मग हातानं थोडं असं असं करायचं, असं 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 करायचं. मग हे हात असे इथं घ्यायचे, ह्यांना थोडी तळ हातानं थोडी मालिश करायची. त्यानंतर ना मग हे असे असे करायचे, जरा एक्सरसाइज करायची अशी अशी अशी. जेव्हा लहानपणी आद्रिश बाबूला असं करायचं तेव्हा आद्रिश बाबू लय हसायचं, त्याला लय भारी वाटायचं असं केल्यावरती. नाही असं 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 हे असं असं हे झालं. त्यानंतर मग जर जरा तोंडाकडे हे असं कपाळ आणि जरासं मग हे नाक असं असं करायचं. नंतर मग हे गाल, हे कान अशी छान मस्त मालिश करून घ्यायची तोंडाची, गालांची अशी अशी मालिश करून घ्यायची. तर मग हातापायाची थोडी एक्सरसाइज करायची, अशी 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 अशी, पोटातले गॅस निघून जावे म्हणून असंच करायचं. हे लहानपणी करायचे, आता नाही. असं असं करायचं, पोटातले गॅस निघून जावे म्हणून, थोडी एक्सरसाइज व्हावी म्हणून. त्यानंतर मग असं उचलायचं. आता आज रे बाबा आमचा डबा असेल की नाही काय सांगता येत नाही. मग असं ठेवायची मुंडी, अशी मुंडी ठेवायची इथं दोन्ही पायांमध्ये. मग हे पाठीचा भाग थोडा मालिश करून घ्यायचा असा, खांदे वगैरे परत पाठीच्या साईडून एक इथून असं इथपर्यंत निरचून घ्यायचं छान. हे की नाही आद्रिश बाबू, आद्रिश बाबू आता बसायला तयार नाही आमचा, बघू शकता. ओय. त्यानंतर मग असं बसवायचं, नंतर डोक्याला तेल घालायचं छान छान. बघू शकता बसतच नाही येतो, नको आहे माझा प्रकार आम्हाला काय नको आहे आता. इथं थोडं टाळू भरायची छान. मग टाळू भरल्यावरती इकडची साईड, इकडचं आकार म्हणतात त्याला आकार, हे छान मस्त मालिश करून घ्यायचं. आणि कपाळ असं असं लहानपणी दाबायचं, आम्ही दाबलं नाही सोडा लई, माझ्यासारखंच बाहेर आले त्याचं कपाळ.
असं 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 जरा घासून घ्यायचं कान वगैरे असं असं असं. आणि बसून मग जराशी मान हे करायची, परत थोडं पायांना आणि एक्सरसाइज करायची छान छान अशी अशी करून घेतल्यानंतर मग छान मस्तपैकी आंघोळ करायची. पण सध्या आंघोळ नावाचा प्रकार आम्हाला आवडतच नाही. आंघोळीला गेलं म्हणलं की आदर्श बाबूचा रडून दंगा असतोय, आंघोळ नको, बंद कर तुझी आंघोळ. मी त्याला जबरदस्ती काय म्हणतो आंघोळीला घेऊन जाते, बसवते आणि आंघोळ घालते. पण आंघोळ नावाचा प्रकार आम्हाला नको आहे. ए बाव करा, चला बाव करा, बाव करा. आदर्श बाबू आमचा बाव करा शिकलाय. करा करा, बाव करा, बाव करा, बाव करा की बाव. सॉरी सांगितले का मी? सॉरी. <laughs> अशी करत होतो आम्ही आदर्श बाबूची मालिश.